गोल्डन स्पॉट वरती पडल्यानंतर बंटी पाटीलच्या हातामध्ये चेंडू जाऊन लिसावलाय. या मॅच मध्ये मजा येईल. पाच बॉलचा चे पाच चेंडूचा खेळ शिल्लक, सहा धावांची गरज. निशी कर्णेकर स्ट्रायकिंग एंडवरती कल्पेश, निशी टू कल्पेश. याही वेळेला चेंडू बॅटच्या मधोमध आलेला नाही. चार बॉलमध्ये सहा, सहा धावा चार बॉलमध्ये करायच्या आहेत. एक आटी तटीची मॅच मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. बारा बॉलमध्ये अकराची आवश्यकता असताना यश पारंगेने काय बॉलिंग केली, अफलातून बॉलिंग त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली. परंतु या षटकामध्ये कल्पेश लोखंडेला आपण पाहतोय. निशी कर्णेकर बॅटिंग करतोय. चार बॉलमध्ये सहाची आवश्यकता. कशा रीतीचे बॅटिंग त्याच्या माध्यमातून होईल या सिच्युएशनमध्ये. याही वेळेला गोल्डन स्पॉटवर पडला. शुभम पाटील स्ट्राईक घेत असताना पाहायला मिळतोय. एक धाव मात्र अर्जित केली जात आहे. निशी कर्णेकर सारख्या फलंदाजाला अद्यापही कल्पेशची बॉलिंग समजलेली नाहीये. गोल्डन स्पॉटवरती टप्पा पडल्यानंतर ही धाव देखील बाईकच्या स्वरूपात येत असताना पाहायला मिळेल. म्हणजे या षटकामध्ये एकही धाव बॅटच्या माध्यमातून आलेली नाहीये. तीन बॉलमध्ये पाचची गरज, जर का चार आल्या तर सुपर ओव्हर होईल. या गोष्टीची देखील दखल घ्यावी दोन्ही फलंदाजांनी. या स्पर्धेचा नियम आहे, जर का सामना बरोबरीत सुटला तर सुपर ओव्हरच्या माध्यमातून आपल्याला ही मॅच देखील पाहायला मिळेल. शुभम पाटील बॅटिंग करतोय. तीन बॉलमध्ये पाच. वेगवान बॉल कल्पेश लोखंडेच्या माध्यमातून. वेगावरती स्वार झालाय कल्पेश लोखंडेचा उल्लेख अगदी या षटका आधी केला. कल्पेश लोखंडे हा तो गोलंदाज आहे ना, नेहमी चांगल्या गोलंदाजासाठी जाणला जातो. टेनिस क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये हा गोलंदाज चांगली गोलंदाजी करतो, परंतु रबरचं क्रिकेट वेगळं आहे. निशी कर्णेकर सारख्या फलंदाजाला अगदी त्याने चेंडू न समजायला भाग पडलाय. गोल्डन स्पॉट वरती फक्त टप्पा टाकतोय. वेगाने बॉल बंटी पाटीलच्या हातामध्ये जातोय. दोन बॉलमध्ये चारची आवश्यकता. आटी तटीची स्पर्धा, अभिमानाची स्पर्धा आणि या स्पर्धेतील हा एक रोमहर्षक सामना. Nishi Karnekar to Kalpesh, Kalpesh to Nishi Karnekar. दोन मध्ये चारची आवश्यकता. शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू, क्षेत्ररक्षक जज करतायत कुमार पवार. निशी कर्णेकर बाद.
अरे नाही वाजवू शकत. अरे तू काय यायला सारखा करतो.
उगा साडेपाच हजार लावलं काय.
संघ अडचणीत असताना Kalpesh Lokhande गोलंदाजी मार्कवरती त्याला पाचारण करण्यात आलं आणि या मॅचचं पूर्ण समीकरण त्याने पलटून टाकलं. एक बॉलमध्ये चारची आवश्यकता. नवीन फलंदाज कोण येईल मैदानाच्या आतमध्ये? ही मॅच हर्ष मागावकर मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी जात असताना पाहायला मिळतोय. यंदाच्या हंगामामध्ये हा फलंदाज देखील फॉर्ममध्ये आहे, परंतु या सिच्युएशनमध्ये हर्ष महागावकर कशा रीतीची फलंदाजी करेल? शाकिब सिद्दीकी यांच्या संघामध्ये हा असलेला खेळाडू एक चांगल्या रीतीने फॉर्ममध्ये आहे. या मैदानावरती त्याची नेहमीची प्रॅक्टिस आहे, परंतु एक बॉलमध्ये चारची आवश्यकता. अफलातून बॉलिंग कल्पेश लोखंडाच्या माध्यमातून. शुभम पाटील ज्याच्या बॅटमधून पावसामध्ये षटकार आला होता तो नॉन स्ट्रायकर एंडला आहे. हर्ष मागावकर नवीन फलंदाज, मोठा फटका येईल का हर्षच्या बॅटमधून? ज्या गोलंदाजाने पाच बॉलमध्ये दोनच धावा दिल्या तो Kalpesh Lokhande या बॉलवरती काय करणार? हर्ष मागावकरच्या बॅटला चेंडू जास्तीचा स्पर्श.